कोपरगावात गणेश उत्सव शांतता कमिटीची बैठक संपन्न. कोपरगाव शहरातील गणेश उत्सवाबाबत शहर पोलिसांनी बैठक घेऊन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या. यामध्ये प्रामुख्याने मंडळाची परवानगी, गणेश मूर्तीची उंची यावर चर्चा करण्यात आली. गणेश उत्सव सणाच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, कोपरगाव नगरपालिकेचे अधिकारी, वीज वितरण कंपनीचे अधिकारी तसेच गणेश मंडळाचे पदाधिकारी, गणेश भक्त उपस्थित होते. सुरुवातीला गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विविध मागण्या, अडचणी पोलिसांना सांगितल्या. यावर चर्चा झाल्यानंतर पोलिसांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. यामध्ये गणेश उत्सव विसर्जन मार्ग, विसर्जन ठिकाण, मिरवणूक वेळेस घ्यावयाची काळजी, गणेश उत्सव अनुषंगाने आवश्यक त्या घ्यावयाच्या परवानग्या व योग्य त्या सूचना यावर चर्चा झाली.
कोपरगाव शहरात आगामी गणेशोत्सव संदर्भात गणेश मंडळांची आज बैठक घेण्यात आली. त्यामध्ये गणेश मंडळांना विविध मुद्द्यांवरती सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यात विशेष करून गणेश स्थापनेचा मंडप किंवा स्टेज जे असेल ते उभारताना रहदारीला अडथळा होईल किंवा एखादा रस्ता पूर्णपणे ब्लॉक होईल असं टाळावं आणि सर्वसामान्य लोकांना रस्ता वापरण्यासाठी योग्य तेवढी जागा ठेवावी असं मंडळांना आवाहन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक मंडळाने पोलीस स्टेशनकडनं गणेशोत्सवाची अधिकृत परवानगी घेणे आवश्यक आहे. त्याबद्दल सर्व गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. माझं कोपरगावकरांना आवाहन आहे की गणेशोत्सव हा आनंदात साजरा करा. गणेशोत्सवाचा आनंद घेत असताना कायद्याचं पालन करण्याचं देखील भान ठेवा, जेणेकरून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि शांततेत आनंदाच्या वातावरणात गणेशोत्सव आपला पार पडेल. यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी असं मी आवाहन करतो. धन्यवाद.